माऊलीजवळ आज आमची चौथी वेळ आहे. ही पण आम्हाला कार्तिकची आम्हाला पूजा करायला भेटली, हे आमचं सौभाग्य आहे माझं आणि सगळ्या आमच्या घरादारांचं, सगळ्यांना त्याचा आशीर्वाद भेटला पाहिजे. आणि एकच मागणं आहे बळीराजाला, आता पाऊस असो कमी पण आता झाला जास्त, खूप झाला आणि बळीराजाची शेतं बितं सगळी ती हे झाली, तर विठ्ठलाकडे एकच प्रार्थना आहे चरणी की बळीराजाला सुखाचे दिवस आणू दे आणि हा पाऊस बंद होऊ दे.
ज्या पद्धतीने आषाढी आणि कार्तिकी दोन्ही पूजेचा मान तुम्हाला मिळतोय, <laughs> देवेंद्र फडणवीसांनंतर तुम्ही, म्हणजे त्या कुटुंबानंतर तुमचंच कुटुंब आहे महाराष्ट्राच्या इतिहासात.
नाही, आता देवाची जशी माऊलीची विठ्ठलाची जशी आम्हाला आशीर्वाद आहे तसा आशीर्वाद आम्ही त्याच्या चरणी येऊन मस्तक चरणी ठेवू.
असं कधी विचार केलता अशी पूजा हे सगळ्यांना मिळून करायला मिळेल, दोन्ही पण आषाढी आणि कार्तिकी?
मी तर बोलेन माझं सौभाग्य आहे विठ्ठलाने दिलेलं की त्याच्या चरणी मला दोन्ही पूजा भेटल्या आणि ह्याच्यानंतर पण असंच आम्हाला सर्व आशीर्वाद ठेवू दे आणि असंच राहू दे.
आता निवडणूक साहेबांपुढे खूप मोठी आव्हान आहेत निवडणुकीची, महापालिका वगैरे सगळे एकत्र आलेत विरोधक.
आता विठ्ठलाच आहे ना, मग निवडणुकीचं कुठून आलं?
साहेबांच्या अंगा तसं नाही, म्हणजे साहेबांना ताकद इथनं मिळते.
चला भाई.
साहेबांना ताकद विठ्ठल देणार, साहेबांना ताकद विठ्ठल देणार. ज्या अर्थी कार्तिकी पूजा आमच्या हातून घडली त्या अर्थी साहेबांना पूर्ण ताकद देणार देव विठ्ठली. हा आवडेल ना, कोणाला पण आवडेल, मला काय सगळ्या जनतेला आवडेल आषाढीची पूजा.
Thank you, thank you.
चला चला.